छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अच्छा, जय श्रीराम, जय जय श्रीराम. महाराष्ट्रातील विविध प्रकल्पांच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमचे सहकारी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, दुसरे आमचे सहकारी मंत्री छगन भुजबळजी, मंत्री उदय सामंत, नीलमताई गोरे, डॉक्टर मेधा कुलकर्णी, श्रीरंग आप्पा बारणे, माधुरीताई मिसाळ, भीमराव तापकिरे, सिद्धार्थ शिरोळे, योगेश टिळेकर, सुनील कांबळे, उमा खापरे, सर्व अधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते तब्बल 22,000 कोटींच्या विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन होत आहेत. खरं तर गेल्या मला वाटतं गुरुवारी आपला मुरलीधर गुरुवारी हा कार्यक्रम होणार होता, पण पावसामुळे हा आपण कार्यक्रम पुढे ढकलला. पण म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन, पण किती संकट आली तरी मोदीजी न डगमगता या ठिकाणी विकास कामांना कधीच ब्रेक देत नाही, परंतु ते संवेदनशील मनाचे आहेत आणि या ठिकाणी आल्यामुळे कार्यक्रमाची तर सगळी तयारी सुरू होती. आपण कार्यक्रमाला एकदम तयार होतो, पण सकाळी जसा तिकडून PMतून फोन आल्यानंतर आपण चर्चा केली आणि एकच त्याच्यामधून की आपला कार्यक्रम तर आपण सगळं पाऊस पडत होता तरी सगळं आपण त्याची व्यवस्था केली होती, दादा सकाळी इकडेच होते, पण लोकांना, इथल्या पुणेकरांना त्रास होऊ नये, ट्रॅफिकचा त्रास होऊ नये, येताना त्रास होऊ नये, ही बारीक सारीक गोष्टी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी विचारात घेतल्या आणि एक संवेदनशील प्रधानमंत्री कसा असतो, त्यांचं नाव नरेंद्र मोदीजी आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यामुळे तात्काळ त्यांनी वेळ नको, मग लगेच विरोधक इकडे म्हणायला लागले आम्ही करतो, तुम्ही आम्ही करतो. उद्घाटन केलं असतं तरी सुद्धा म्हटलं असते लोकांना त्रास झाला, लोकांना त्रास देऊन उद्घाटन केलं. नाही केलं तर म्हणतात विलंब झाला. म्हणजे इकडून पण बोलायचं, इकडून पण बोलायचं, दोन्हीकडून ते काय म्हणतो वाजवायचं, दोन्हीकडे कोण चालतो?
अशी परिस्थिती आहे. आता तिकडे बदलापूरमध्ये म्हणाले पहिले आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा. आता आरोपी जेव्हा गोळीबार करतो तेव्हा पोलीस काय शोपीस ठेवून बंदूक दाखवते त्यांना, आणि ते केलं नसतं तर म्हणाले असते अरे वा, चार लोक असून आरोपी गोळीबार करून पळून गेला, पिस्तूल बंदूक काय शोसाठी ठेवली आहे. म्हणजे एकीकडे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं, म्हणजे आता जाऊ दे, त्यांच्याबद्दल दादा बरोबर बोलतात. ऊन तुम्ही दोन हात जोडले, पण हे लोक आहेत विरोधक, ते लाडक्या बहिणींच्या योजनेत खोडा घालतात. माझ्या बहिणी त्यांना जोडा दाखवतील. खरं म्हणजे ऑनलाईन ताबडतोब वेळ आदरणीय मोदी साहेबांनी काढला आणि ऑनलाईन पद्धतीने आता त्याचं उद्घाटन लोकार्पण होत आहे. कारण आपल्यामुळे लोकांना या विकासापासून वंचित राहता कामा नये ही सद्भावना ठेवून त्यांनी हा कार्यक्रम घेतलाय. ऊन असो, पाऊस असो, वादळ असो, वारा असो आणि काही असलं तरी सुद्धा आपण सगळेच जण या राज्याच्या विकासासाठी झटत असतो आणि यापुढे देखील असाच वेगवान आणि गतिमान कार्यक्रम आपला सुरू राहील विकासाचा आणि कल्याणकारी योजनांचा. मोदीजी थोड्याच वेळात ऑनलाईन उपस्थित राहतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. खरं म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये लोकप्रिय ठरलेले मोदीजी यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने अगोदरच मनापासून स्वागत करतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि म्हणजे सरकार प्रॅक्टिकल आहे आणि प्रो डेव्हलपमेंट आहे, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे. म्हणून किती विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह पसरवली तरी आमचं विकासाचं आणि कल्याणाचं नॅरेटिव्ह त्यांच्यावर भारी पडेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी भिडेवाड्या देखील आपण पाहतोय, एक ऐतिहासिक कितीतरी वर्षापासूनचं हे प्रकरण होतं आणि सगळ्यांचा त्याच्यामध्ये हातभार लागला. भुजबळ साहेबांनी पाठपुरावा केला, आपले चंद्रकांत दादा होते त्यांनी केलाय, देवेंद्रजी आहेत, मी आहे, अजितदादा आहेत, या सगळ्यांनी त्यामध्ये जे जे काही करता येईल ते केलं. फार सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, पण सरकार काय हटलं नाही, कारण ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली शाळा होती. आपल्यासाठी एक मोठं एक स्मारक व्हावं, एक श्रद्धेचा विषय होता आणि त्याचंही आज भूमिपूजन होत आहे. भिडेवाड्यातली शाळा सुरू होईल, ऐतिहासिक स्मारक त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर आज एक कार्यक्रम होत आहेत. पुण्यामध्ये देखील उद्योग येत आहेत. टोयोटा किर्लोस्कर बरोबर 20,000 कोटींची गुंतवणूक झाली आणि इतरही उद्योजक इकडे येत आहेत. आणि आता मला या ठिकाणी एवढंच सांगतो, पुरंदर विमानासंदर्भात विमानतळ जे आहे त्या बाबतीमध्ये देखील MIDC उद्योगमंत्री इकडे आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर त्याची जागा अधिग्रहित करा, लँड ॲक्विजिशन करा आणि शेतकऱ्यांना देखील योग्य तो मोबदला. शेतकरी हा आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, त्याचा कुठेही नुकसान होता कामा नये, अशा प्रकारचा मोबदला चांगला द्या आणि तेही मार्गी लावा. आणि लवकरच या ठिकाणी आपल्याला मुरली अण्णा आणि तुम्ही बैठक घ्या आणि त्याच्यामध्ये काय अडचणी असतील ते आपण दूर करू आणि लवकर या ठिकाणी आपल्याला एक चांगलं विमानतळ मिळेल आणि त्यासाठी सरकार देखील प्रयत्न पूर्णपणे करेल. आणि म्हणूनच बिडकींचं आहे संभाजीनगरचं, त्यामध्ये देखील नोडचं लोकार्पण आहे आणि या सगळ्याच कामांचा आज भूमिपूजन आणि लोकार्पण आहे. खरं म्हणजे कधी आपण पाहिलं नाही एखादा प्रधानमंत्री भूमिपूजन करतो आणि उद्घाटनाला ते प्रधानमंत्री नसतात, परंतु आपण भाग्यवान आहोत. अनेक प्रकल्प महाराष्ट्रातले मोदीजींनी भूमिपूजन केलं आणि मोदीजीनेच त्याचं लोकार्पण केलं. त्यामुळे त्याला देखील एक नियत साफ लागते, काम करण्याची ऊर्जा लागते आणि सर्वसामान्याला देण्याची भावना लागते. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आपल्या भिडेवाडा शाळेसाठी स्मारकासाठी OBC मंत्री आपले अतुल सावे यांनी प्रयत्न केला आहे. ते संभाजीनगरवरून VCवर आपल्याबरोबर ऑनलाईन जॉईंट आहेत, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि सगळ्यांनाच आजच्या या प्रसंगी खूप खूप शुभेच्छा देतो. किती काही विरोधकांनी आटापिटा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. आपण जे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे आम्ही घेतलेत आणि म्हणून लाडक्या बहिणींची योजना सुपरहिट ठरली आहे. आता लाडक्या भावांची पण सुपरहिट होती आहे. आणि मामी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली, पण आम्हाला माहीत नव्हतं एवढ्या लवकर आमची योजना फास्ट पळेल. काल कोल्हापूरमधून अयोध्येला पहिली ट्रेन आपली तीर्थदर्शन योजनेतून सुरू झाली आणि इतरही महाराष्ट्रातून सगळीकडे सुरू होत आहेत. आणि मग आपण देखील पुण्यातून देखील त्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी, आणि जनतेला जे आम्ही निर्णय घेतलेले आहेत त्याचा फायदा जनतेला मिळाला पाहिजे, हीच आमची भावना आहे. आता तुम्हाला सांगतो, जवळपास 1 कोटी 90 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले आणि सप्टेंबर अखेर पण आता उरलेले ते त्यांच्या खात्यात जातील पैसे पूर्णपणे. पुढच्या महिन्यातले पैसे, त्याच्या पुढच्या महिन्यातले पैसे, सगळे पैसे, पूर्ण वर्षाचा आर्थिक व्यवस्था आपल्या सरकारने केलेली आहे. किती कोणी काही म्हटलं तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, किती खोडा घातला, किती कोर्टात गेले, सुप्रीम इकडे मुंबईच्या कोर्टात गेले, Nagpur च्या कोर्टात गेले, काही लोक म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद करतो, पण ही महायुतीने केलेली योजना आहे, कोणीही हे बंद करू शकत नाही. ही योजना कायम सुरू राहणार. माझ्या लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहा, ही योजना आपण सुरू केली आहे. ही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली योजना नाही. ही योजना आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी आम्ही केली आहे. युवा प्रशिक्षण योजना, त्यांनी त्याचा फायदा घ्या. स्टायपंड देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे, 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला, आणि जवळपास 1.5 लाख लोकांना त्याचा लाभही मिळालेला आहे. आणि म्हणून या सर्व योजनांचा आपण फायदा घ्या. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे.
तर आपण पुण्यातला हा मेट्रो लोकार्पणाचा सोहळा सध्या बघतोय. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावेळी उपस्थितांना सगळ्यांना संबोधित केलं. पुणेकरांच्या सेवेमध्ये आज शिवाजीनगर ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण होत आहे. हा मार्ग आता सेवेत येतोय आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून हा सगळा लोकार्पणाचा सोहळा पार पडतोय आणि त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिवाय इतरही काही महायुतीचे सगळे नेते उपस्थित आहेत. आणि सध्या ही थेट दृश्य आपण बघतोय ही मेट्रो स्थानकातली दृश्य आहेत. Pudhari Newsवर आपण सध्या ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. पुणेकरांच्या सेवेत रुजू होणारं जे भुयारी मेट्रो स्टेशन आहे त्याची ही दृश्य आहेत.
मेट्रोच्या माध्यमातून प्रवासाचा जो वेळ असेल तो निश्चित पुणेकरांचा वाचेल. आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सुद्धा या संदर्भात वक्तव्य केलं की ट्रॅफिकची जी समस्या आहे ती सुटावी म्हणून आपण विविध दळणवळणाची साधनं उपलब्ध करून देतो आणि त्यातलाच हे एक साधन आहे. शिवाजीनगर ते स्वारगेट असा हा मेट्रोचा मार्ग आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे लोकार्पण खरं तर काही दिवसांपूर्वीच होणार होते. प्रत्यक्ष मोदी पुण्यामध्ये येणार होते, पण पाऊस प्रचंड पडला आणि त्यामुळे त्यांचा दौरा रद्द करावा लागला आणि त्यामुळे आज ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावतायत आणि या मेट्रो मार्गाचं लोकार्पण करतायत. पुणेकरांच्या सेवेत आजपासून ही मेट्रो दाखल होतीये. शिवाय भिडेवाड्याचं सुद्धा बांधकाम केलं जाणार आहे, त्याचं भूमिपूजन सुद्धा मोदींच्या हस्ते होणार आहे. ही सध्या दृश्य त्याच सोहळ्यातली आपण बघतोय, थेट दृश्य आहेत.